भाऊ अ, त्यांचं नाव संग्राम, जे विक्टीम आहे त्यांच्या मर्डर करण्यासाठी चार लोकांना सुपारी दिली होती. हे बलिया उत्तर प्रदेशचे होते आणि आपला अ, संग्राम सिंग याला मध्य प्रदेशून ऑलरेडी अटक करण्यात आलेला आहे. बाकी लोक आहेत ते परत त्यांची पण अटक होईल. हा खूनचं जे कारण आहे त्याच्यातून त्यांच्या हा त्याच्यामध्ये त्यांना यश नाही मिळाला, पण आपली टीमने त्याच्यामध्ये ऑटोप्सी केला, त्याच्यामध्ये टेक्निकल एनालिसिस.
सर मुझे ऐसा कोई रीज़न नहीं मालूम था, मुझे तो इनफैक्ट मालूम भी नहीं था कि ऐसा कुछ उनके दिमाग में है। और हम लोग डेली कम्युनिकेशन में थे, रेगुलर बात होती थी। वैसे भी मुझे छोटे बुलाते थे और ऐसा कभी लगा नहीं, ऐसा कभी उनके दिमाग में नहीं था कि कुछ इस तरीके का कंडीशन है, क्योंकि हमारी डेली बेसिस पे बात होती थी। इनफैक्ट मुझे गोली लगने के बाद भी वो मुझे देखने आए थे हॉस्पिटल, घर पे आए थे विथ फैमिली। और हमारा व्हाट्सअप आप देखेंगे तो हम डेली बेसिस पे बातचीत करते थे, रेट्स लेते थे। इनफैक्ट हमने मटेरियल भी उनको बेचा है, उनसे मटेरियल लिया है, वो सब चलता था सर.
वो क्या आपके साथ काम करना चाहते थे, ऐसे कुछ था, या आप कुछ ज़्यादा आगे बढ़ रहे थे इसकी अ, एक थोड़ा उनको दुख था?
नहीं नहीं सर, ऐसा कुछ नहीं है सर कि आगे हम बढ़ रहे थे तो उसका कुछ दुख था। और उन, उन्होंने कुछ बताया नहीं वही सर कि सब कुछ इतना नॉर्मल था कि कभी मुझे इस चीज़ के ऊपर रियलाइज़ नहीं हुआ कि ऐसा कुछ हो रहा है. हालांकि
कभी नोक झोंक हुई थी आपकी उनसे?
नहीं नहीं सर, कभी नोक झोंक नहीं हुआ. ये था कि हम पहले जितना कांटेक्ट में थे उतने कांटेक्ट में मैं नहीं था बाद में, क्योंकि मैं भी अपने काम की वजह से, मैं जब से चाकन में हमारा सेटअप हो गया था वेयर हाउस का, तब से हम लोग ऐसा होता था कि मेरे को अब रोज़ बारह घंटे तेरह घंटे यहीं पे बीतते थे, तो मिलना कम हो गया था, बातचीत कम हो गई बहुत ज़्यादा सर.
शॉकिंग था आपके लिए?
आज भी शॉकिंग है, आज भी अभी भी मुझे रियलाइज़ नहीं हो रहा. इनफैक्ट ये चीज़ करके मुझे बहुत दुख हो रहा है.
आप पहले उन कंपनी के साथ काम कर रहे थे क्या?
मैं मुझे यहाँ पे लेके आने वाले, मतलब अगर ये स्टील में काम करने के लिए उन्होंने ही लाया मुझे, तो मैं उनको तो अपना आइडल ही मानता था हमेशा. एक्चुअली मैं पहले एम बी ए करके बॉम्बे चला गया था, मेरी जॉब लगी थी, मैं जॉब करता था. फिर जॉब करने के बाद उन्होंने ही बोला कि नहीं ठीक है, आप आप आओ इधर कुछ अच्छा कर सकते हैं, तो मैं भी ज्वाइन किया था. धीरे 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 उनके साथ काफ़ी बढ़े, लेकिन बाद में ऐसा टाइम आया कि जहाँ पे वो अपना काम कर रहे थे, मैं अपना काम कर रहा था, तो कोई भी परेशानी नहीं हो, कभी उन्होंने बोला भी नहीं.
नेमकं काय काय समोर आलेलं आहे? अ, चुलत भावाचा त्याच्या रोल काय आहे?
वीस जानेवारी रोजी म्हाळुंगे पोलीस स्टेशनमध्ये कैलास स्टील कंपनी याचे मॅनेजर अजय विक्रम सिंग यांच्यावर फायरिंग झाली होती. दोन अज्ञात इसमाने एक ब्लॅक साईन मोटरसायकलवरून येऊन त्यांना त्यांच्यावर फायर केले होते आणि त्यानंतर ते निघून गेले होते. हा एक ब्लाइंड केस होता. त्याच्यामध्ये लोकल पोलीस स्टेशन आणि त्यानंतर समानांतर तपास एन टी गुंडा स्क्वॉड यांनी केला आणि त्याच्यामध्ये त्याच्या टेक्निकल एनालिसिस करून आणि बाकी जे आपल्याला माहिती मिळाली ते सगळे माहिती च्या एनालिसिस करून त्याच्यामध्ये असं निष्पन्न केलेलं आहे की जे विक्टीम होते त्याचे चुलत भाऊ संग्राम सिंग यांनी हा कट रचलेला होता. त्यांनी चार लोकांना बारा लाखाची सुपारी विक्टीम याच्या मर्डर करण्यासाठी दिला होता आणि हे सगळे माहिती मिळाल्यानंतर संग्राम सिंग यांना अटक करण्यात आली आणि त्याचबरोबर जे चार मारेकरी होते त्याच्यापैकी एक रोहित पांडे रोहित पांडे याला बलिया येथून अटक करण्यात आला आणि ही जी कट होती त्याच्याबद्दलची कबुली संग्राम सिंग यांनी दिलेलं आहे. सगळे तपास आतापर्यंतचे तपासमध्ये असा निदर्शनास आलेला आहे की हा, हा जो कट होता याच्या मागे कौटुंबिक भांडण आणि ईर्ष्या यामुळे करण्यात आलेला होता आणि त्याच्यामध्ये जे दोन अरेस्ट आहे, बाकी तीन जे आरोपी फरार आहेत त्यांच्या शोध पण चालू आहे आणि आपली टीम त्यांच्या मागे आहे. त्याच्यामध्ये आम्हाला खात्री आहे लवकर आम्हाला यश मिळेल आणि त्याचबरोबर बाकी पुढचा तपास चालू आहे. बाकी एव्हिडन्स पुरावे सगळे गोळा केल्यानंतर आम्ही पुढची लीगल कारवाई करणार आहोत.
संग्राम सिंग नेमकं काय करतो?
संग्राम सिंग स्टीलचा व्यवसाय करतो कळंबोलीमध्ये.
त्याच्यातून काय झालेलं आहे का? कारण तो पण एका अशाच कंपनीत
आतापर्यंतचे आतापर्यंतचा जो तपास आहे त्यातून प्रायमा फेसी असा निदर्शनात येत आहे की हा खून जे आहे ते ईर्ष्यातून आणि भांडणातून झालेला आहे. दोन दोघे चुलत भाऊ होते, पण बाकी आपण आपण तपास आपला चालू आहे आणि तपासमध्ये जे जे काही गोष्ट आहे ते जसं जसं समोर होईल त्या त्याप्रमाणे त्याच्यावर लक्ष घातलं जाईल.
हल्ल्यानंतर संग्राम सिंगच्या नेमक्या मुवमेंट काय होत्या? तो जिथं जखमी होता त्याचा भाऊ तिथं यायचा का? पोलिसांच्या निदर्शनास पण होता?
ज्यावेळी हा इन्सिडेंट घडला, वीस जानेवारी रोजी हा इन्सिडेंट घडला होता, त्यानंतर जे आरोपी आहे संग्राम सिंग आहेत ते त्याच्या चुलत भाऊला बघण्यासाठी इथे आला होता. त्यावेळी पोलिसांनी त्यांच्याशी पूछताछ पण केली होती आणि त्यानंतर पण आपला त्यावेळी फारसे जास्त काही समोर आला नव्हता आणि प्लस तो विक्टीमच्या चुलत भाऊ असल्यामुळे त्यावेळी मर्यादित स्तरपर्यंत इन्व्हेस्टिगेशन झाला होता. नंतर आपला फर्दर इन्व्हेस्टिगेशन चालू राहिला आणि त्यातून आपल्याला जे बाकी माहिती मिळाली त्याच्यावर पुढची जी आताची जी कारवाई झालेली आहे त्याच्यावर बेस्ट झालेली आहे.